रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. साताऱ्यातील शिवथर गावात राहणाऱ्या विवाहितेची राहत्या घरी गळा चिरून हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. सोमवारी घरी कोणी नसल्याचं पाहून तरुणानं घरात घुसून महिलेला संपवल्याचं समोर आलं होतं. यात पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत अवघ्या 12 तासामध्ये पुण्यातून आरोपीला अटक केली होती. अक्षय साबळे असं आरोपीचं नाव आहे. प्रेमसंबंधातून तरुणानं महिलेला संपवल्याचं प्राथमिक तपासात समोर आल्यानं या प्रकरणाला वेगळंच वळण आलंय. दरम्यान या प्रकरणात आता एक नवीन खुलासा झालाय. प्रेमविवाहानंतर गावातीलच तरुणाशी महिलेचे अनैतिक संबंध असल्याचं पोलीस तपासातून समोर आलंय. पूजा जाधव असं मृत विवाहित महिलेचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत विवाहित पूजा जाधव हिचा 2017मध्ये प्रथमेश जाधव यांच्याशी प्रेमविवाह झाला होता. नंतर गावातीलच तरुणाशी ठेवलेल्या अनैतिक संबंधामधून पूजाची हत्या झाल्याचं समोर आलंय. मृत विवाहित पूजा आणि आरोपी अक्षय यांचे प्रेम प्रकरण सुरू होते. अक्षयनं तिला लग्नासाठी विचारले होते. तिच्या मुलाची जबाबदारी घेण्याची तयारीही त्यानं दर्शवली होती. पण आधीच विवाहित असलेल्या पूजानं आरोपीस लग्न करण्यास नकार दिला. त्यामुळे दोघांमध्ये वाद होते. 7 जुलै रोजी दुपारी पूजा घरी असल्याचं पाहून अक्षय हिच्या घरात घुसला आणि गळा चिरून त्यानं पूजाला संपवलं. तो तिथून पळून गेला. गावातील लोकांनाही पूजा आणि अक्षयचं प्रेमसंबंधाबाबत कुणकुण होती. त्यामुळे आरोपीचं नाव समजल्यावर पोलिसांनी शोधाशोध सुरू केली आणि तरुणाला पुण्यातून पकडलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.